चिट्ठी न कोई संदेश, हो चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहां तुम चले गए। चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहां तुम चले गए। चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहां तुम चले गए, जहां तुम चले गए। इस दिल पे लगा के ठेस, जाने वो कौन।
नित्य भरुणी जाणार इतक्या लवकर सोडून नव्हते जाणीले कधी. साई मित्र परिवार आणि प्रेस क्लबच्या वतीने आयोजित आजच्या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमात स्वर्गीय अमित राऊत आणि गौरव शामकोळे यांच्या आत्म्याला शांती मिळो.
पॉझिटिव्ह न्यूज कशा लावायच्या एखाद्या विशिष्ट पक्षाच्या, अशा बऱ्याचदा अशा घडत असतात आणि ते खरोखर जरी लावलं तरी परंतु त्यांच्याकडे पत्रकारांकडे तसं बघण्याचा दृष्टिकोन असतो. परंतु या सर्वांना मात्र अमित अपवाद वाटत होता. हे त्यांच्या कालच्या अंत्ययात्रात असलेली अफाट गर्दी आणि सर्व समाज गटातील लोक जर बघितलं तर तो सर्वांना हवा हवासा वाटणारा होता. तर असे दोन्ही युवा तरुण आपल्यामधून निघून गेले. त्यांच्या कार्याची श्रद्धांजली घेण्यामागं आमचे विजय भाऊ आणि त्यांच्या मित्रपरिवाराची हीच अपेक्षा असावी की यांचे कार्य लोकांपर्यंत पोहोचावे आणि स्वर्गीय गौरव आणि स्वर्गीय अमित हे भलेही आपल्यात नसावे नसतील तरी परंतु आपल्यामधून त्यांचं काम करण्यासाठी कोणीतरी पुढे व्हावं, तो प्रतिनिधित्व करावं, असं कदाचित आयोजकांची भूमिका असावी. मी माझ्या कुटुंबियाच्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने.
मुक्तपणे संच संचार करीत होते. त्यांना माहिती होतं हे जंगल आहे, या जंगलामध्ये विविध प्रकारचे छोटे मोठे पशुपक्षी आहेत, यांच्या सोबतीला बिबट आहे, वेगवेगळ्या प्रकारचे हिंस्त्र प्राणी आहेत, पण तरीसुद्धा त्यांना पर्वा नव्हती ती कोणत्याही उंच उंच जंगलाची, त्यांना पर्वा नव्हती कोणत्याही वणव्याची. त्यांना फक्त एकच उर्मी होती, एकच ध्यास होता, तो म्हणजे हे जंगल शांत कसं राहील, हे जंगल स्वच्छ कसं राहील आणि हे जंगल सुसंपन्न कसं राहील याचीच. आणि याच ध्येयात ते संचार करीत असताना अचानक अशी दोन वादळं आली. त्या वादळामध्ये या दोन पंखांना आणि या दोन उंच भरारी घेणाऱ्या पक्ष्यांना घेऊन ही वादळ एवढ्या दूर गेली की त्या वादळातून फक्त शिल्लक राहिले ते फक्त आणि फक्त म्हणजे बळ. आणि तेच बळ देणारे दोन पक्षी म्हणजे हसत मुखाने आपल्या समोर आजही जे चित्ररूपेमध्ये आहे ते स्वर्गीय अमित रामदासजी राऊत आणि स्वर्गीय गौरव गोपीचंदजी श्यामपुरे यांनी बळ दिलं आपल्याला.